नमस्कार, आजच्या सत्रात आपले स्वागत आहे. आज आपण वनस्पतींच्या जगात डोकावणार आहोत, म्हणजे त्यांच्या शरीरक्रिया विज्ञानाबद्दल, प्लांट फिजिओलॉजीबद्दल बोलूया.
हो, नमस्कार. आणि आपल्याकडे एनडीए परीक्षेच्या तयारीसाठीचं काही अभ्यास साहित्य आहे, तर त्या दृष्टीनं महत्वाचे मुद्दे आपण आज समजून घेऊया.
अगदी. म्हणजे वनस्पती कशी जगतात, वाढतात, त्यांच्यातल्या क्रिया, बरोबर? परिवहन, पोषण, प्रकाश संश्लेषण,
श्वसन, वाढ आणि अगदी संप्रेरकसुद्धा. या सगळ्या गुंतागुंतीच्या प्रक्रिया कशा चालतात, खास करून स्पर्धा परीक्षांसाठी, हे समजून घेणं महत्वाचं आहे.
चला तर मग सुरुवात करूया वनस्पतींमधील परिवहन, म्हणजे ट्रान्सपोर्टपासून. पाणी, खनिज आणि अन्न एका भागातून दुसऱ्या भागात कसं नेलं जातं?
बरोबर. यासाठी दोन मुख्य पाईपलाईन्स आहेत झाडामध्ये, म्हणजे दोन प्रकारच्या ऊती, टिश्यूज.
झायलम आणि फ्लोएम, हो ना?
अगदी बरोबर. झायलेम काय करतं तर मुळांकडनं पाणी आणि त्यात विरघळलेली खनिजं शोषून पानांपर्यंत पोचवतं, म्हणजे प्रवास खालून वर.
ओके. आणि फ्लोएम?
फ्लोएम जे आहे ते पानांमध्ये तयार झालेलं अन्न, मुख्यत्वाने शर्करा, ते मुळांपर्यंत किंवा फळं, फुलं अशा गरजेच्या भागांपर्यंत पोहोचवतं.
हं, म्हणजे फ्लोएममध्ये वहन वरून खाली किंवा इतर दिशांना पण होऊ शकतं.
हो, नक्कीच. गरजेनुसार दिशा बदलते. आणि या अन्नवहनाच्या प्रक्रियेला म्हणतात ट्रान्सलोकेशन.
अच्छा.
आणि यासाठी ना वनस्पतीला ऊर्जा खर्च करावी लागते, आपोआप होत नाहीये हे.
कळलं. आता एक दुसरी संकल्पना आहे, ट्रान्सपिरेशन. याला आवश्यक वाईट, नेसेसरी इव्हिल असेही म्हणतात म्हणे.
हो, कर्टिस नावाच्या शास्त्रज्ञानं तसं म्हटलं होतं. कारण असं आहे की ट्रान्सपिरेशन म्हणजे वनस्पतीच्या पानांमधून, इतर वायवी भागांमधून पाण्याची वाफ बाहेर टाकली जाणं.
हं, हं.
हे मुख्यतः होतं पर्णरंध्रांमधून, पानांवरची छोटी छिद्र. हे आवश्यक आहे कारण यामुळे एक खेच निर्माण होते, सक्शन फोर्स.
अच्छा, पाण्याला वर खेचण्यासाठी.
अगदी. मुळांपासून पाणी उंच पानांपर्यंत पोचायला यामुळे मदत मिळते. याला ट्रान्सपिरेशन पुल म्हणतात.
मग वाईट का? पाणी तर पोचते ना?
वाईट यासाठी की यात वनस्पती खूप जास्त पाणी गमावते. म्हणजे शोषलेल्या पाण्यापैकी जवळजवळ नव्याण्णव टक्के पाणी वाफेच्या रूपात वाया जातो.
अरे बापरे, नव्याण्णव टक्के?
हो, म्हणून ते वाईट. तापमान वाढलं की याचा वेग वाढतो, पण हवेत दमटपणा म्हणजे आर्द्रता जास्त असेल तर वेग कमी होतो.
आणि ही पर्णरंध्र उघडतात आणि बंद कशी होतात? काहीतरी गार्ड सेल्स असतात ना?
बरोबर. प्रत्येक पर्णरंध्राभोवती दोन संरक्षक पेशी, गार्ड सेल्स असतात. जेव्हा या पेशींमध्ये पोटॅशियम आयन के प्लस आत येतात, तेव्हा पाणी पण आत खेचलं जातं.
मग त्या फुगतात.
हो, त्या टर्जिड होतात, फुगतात आणि रंध्र उघडतं. आणि याउलट जेव्हा के प्लस आयन बाहेर जातात, पाणीही बाहेर जातं, पेशी शिथिल होतात आणि रंध्र बंद होतं.
म्हणजे आपोआप नियंत्रित होतं.
हो, दिवसा उघडं आणि रात्री बंद, असं साधारणपणे.
या ट्रान्सपिरेशनचा वेग मोजायला काही उपकरण आहे का?
हो, पोटोमीटर वापरतात.
आणि हे कमी करायचे असतील तर, समजा पाणी कमी आहे?
तर अँटी ट्रान्सपिरंट्स वापरता येतात. काही रसायनं आहेत, जसं phenyl mercuric acetate P M A आणि नैसर्गिकरित्या ॲब्सिसिक ॲसिड ए बी ए हे संप्रेरक आहे जे दुष्काळात पर्णरंध्र बंद करायला मदत करतं.
ओके. या वहनाशी संबंधित अजून काही शब्द ऐकलेत, ascent of sap, imbibition, plasmolysis.
हो, थोडक्यात सांगते. ॲसेंट ऑफ सॅप म्हणजे आपण जे पाहिलं, मुळांनी शोषलेलं पाणी आणि खनिजांचं मिश्रण सॅप गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध वरपर्यंत नेणं.
ठीक आहे.
इम्बिबिशन म्हणजे एखादा घनपदार्थ पाणी शोषून घेतो पण त्यात विरघळत नाही. म्हणजे जसं पावसाळ्यात लाकडी दरवाजे फुगतात ना, ते इम्बिबिशन.
अच्छा, हे उदाहरण चांगलंय.
आणि प्लाझ्मोलायसिस प्लाझ्मोलायसिस म्हणजे पेशीमधलं पाणी बाहेर गेलं की आतला पेशीद्रव्य आकसतो. समजा रोपाला खूप जास्त खत टाकलं आणि पाणी कमी दिलं तर अ, बाहेरच्या जास्त क्षारतेमुळे पेशीतलं पाणी बाहेर खेचलं जातं आणि रोप मरू शकतं.
अरे देवा, म्हणजे खत पण जपून टाकावं लागतं.
अगदी. आणि एक आहे गटेशन.
गटेशन?
कधीकधी सकाळी गवताच्या किंवा काही रोपांच्या पानांच्या कडांवर पाण्याचे थेंब दिसतात.
हो हो दवबिंदूंसारखे.
ते दव नाही, ते हायडाथोड्स नावाच्या छिद्रांमधून बाहेर आलेलं पाणी असतं. हे द्रवरूपात येतं, वाफेच्या नाही.
वा, किती वेगवेगळ्या प्रकारे पाणी बाहेर पडतं. आता पुढचा मुद्दा घेऊया, खनिज पोषण. वनस्पतींना वाढीसाठी खनिज लागतात.
हो, डी सॉसरने अठराशे चार मध्येच सांगितलं होतं की वनस्पती मातीतून मुळांद्वारे खनिज घेतात.
किती प्रकारची खनिजे आवश्यक असतात?
त्यांच्या राखेत तर भरपूर, म्हणजे नव्वदपेक्षा जास्त खनिजे सापडू शकतात. पण त्यांच्या जीवनचक्रासाठी अत्यावश्यक इसेन्शियल एलिमेंट्स मानली जातात फक्त सोळा.
सोळाच?
हो, आणि त्यांना गरजेनुसार दोन गटात विभागतात. मॅक्रो एलिमेंट्स जे जास्त प्रमाणात लागतात आणि मायक्रो एलिमेंट्स जे खूप म्हणजे खूप कमी प्रमाणात लागतात. त्यांना ट्रेस एलिमेंट्स पण म्हणतात.
मॅक्रो एलिमेंट्समध्ये कोणते येतात, शिओ सोडून?
Nitrogen N, phosphorus P, potassium K हे तर खूप महत्वाचे.
हं.
मग calcium C A, magnesium M G आणि सल्फर एस हे सहा मुख्य.
आणि मायक्रो म्हणजे जे कमी लागतात?
त्यात लोह F E, manganese M N, zinc Z N, Tambe C U, boron B, molybdenum M O आणि क्लोरीन सी एल.
आता NDA परीक्षेसाठी महत्वाचं काय, तर या खनिजांच्या कमतरतेमुळे होणारे परिणाम. यावर प्रश्न असतोच बहुतेक.
अगदी. काही महत्वाचे सांगते.
हं.
नायट्रोजन कमी असेल तर काय होतं? हा प्रथिन आणि क्लोरोफिलचा घटक आहे, तर वाढ खुंटते आणि जुनी पानं पिवळी पडतात. त्याला क्लोरोसिस म्हणतात.
ओके, जुनी पानं पिवळी.
फॉस्फरस कमी झाला तर? हा ऊर्जा रेणू एटीपीचा भाग आहे. पानगळ लवकर होते, झाड कमजोर होतं.
पोटॅशियम महत्वाचा आहे एन्झाईम सक्रिय करण्यासाठी आणि पर्णरंध्र उघडबंद करण्यासाठी. कमतरता असेल तर पानांच्या कडा पिवळ्या पडतात, जळाल्यासारख्या दिसतात.
अच्छा.
आणि मॅग्नेशियम एम जी हा तर क्लोरोफिलच्या रेणूच्या अगदी मध्यभागी असतो, म्हणजे याच्याशिवाय पानं हिरवीच राहणार नाहीत. कमतरता असेल तर पानांवर शिरांच्या मध्ये पिवळे डाग येतात.
हा तर खूपच महत्वाचा झाला मग.
हो. अजून एक लक्षात ठेवण्यासारखा आहे मॉलिब्डेनम, एम ओ. खूप कमी लागतो, पण डाळवर्गीय पिकांमध्ये नायट्रोजन स्थिरीकरणासाठी आवश्यक आहे. फुलकोबीमध्ये याच्या कमतरतेमुळे विपटेल नावाचा रोग होतो.
विपटेल म्हणजे?
म्हणजे पानं एकदम अशी चापकाच्या दोरीसारखी बारीक होतात.
अरे, आणि झिंक?
झिंकच्या कमतरतेमुळे पानांचा आकार लहान राहतो, त्याला लिटिल लीफ रोग म्हणतात.
म्हणजे आपण जी एन पी के खतं म्हणतो त्यात हे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे मुख्य मॅक्रो एलिमेंट्स असतात, म्हणून ती महत्वाची.
हं. अगदी बरोबर. म्हणूनच एनपीकेला पूर्ण खतचा आधार मानतात. हो, वनस्पतींचं अन्न बनवण्याचं स्वयंपाकघर. ही खरंच एक अद्भुत प्रक्रिया आहे. हिरव्या वनस्पती काय करतात? हवेतला कार्बन डायऑक्साईड घेतात, मुळांनी शोषलेलं पाणी घेतात.
आणि सूर्यप्रकाशाच्या ऊर्जेचा वापर करतात त्यांच्यातल्या क्लोरोफिलमुळे.
बरोबर. आणि यातून तयार करतात स्वतःसाठी अन्न, म्हणजे ग्लुकोज किंवा शर्करा, आणि उपउत्पादन म्हणून ऑक्सिजन वायू बाहेर टाकतात, जो आपल्यासाठी जीवनावश्यक आहे.
ही प्रक्रिया नक्की कुठे होते आणि त्याचं रासायनिक समीकरण, ते महत्वाचं असेल परीक्षेसाठी.
ही प्रक्रिया होते वनस्पतीच्या पेशींमधील हरितलवकांमध्ये. क्लोरोफिल याच हरितलवकांमध्ये असतं. आणि समीकरण नक्कीच महत्वाचं आहे. Six C O two plus twelve H two O. सूर्यप्रकाश आणि क्लोरोफिलच्या मदतीने C six H twelve O six glucose plus six H two O plus six O two उडतं.
सिक्स सी ओ टू अधिक बारा एच टू ओ मिळतं ग्लुकोज, पाणी आणि सिक्स ऑक्सिजन. हे लक्षात ठेवायला हवं.
यात दोन टप्पे असतात, लाईट रिॲक्शन आणि डार्क रिॲक्शन.
हो, प्रकाश अभिक्रिया आणि अंधार अभिक्रिया.
लाईट रिॲक्शन नावाप्रमाणे प्रकाशावर अवलंबून असते. ही हरित लवकांच्या ग्राना भागात होते. याच प्रकाशाची ऊर्जा वापरून पाण्याचं विघटन होतं, फोटोलिसिस म्हणतात त्याला.
आणि ऑक्सिजन बाहेर पडतो.
हो, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे प्रकाश ऊर्जा रासायनिक ऊर्जेत बदलते. एटीपी आणि N A D P H नावाचे ऊर्जा रेणू तयार होतात.
आणि डार्क रिॲक्शन, तिला अंधार लागतो का?
नाही नाही, तसं नाही. तिला प्रकाशाची थेट गरज नसते, पण ती लाईट रिॲक्शनवर अवलंबून असते, कारण लाईट रिॲक्शनमध्ये तयार झालेले एटीपी आणि N A D P H इथे वापरले जातात.
अच्छा.
ही हरितलवकांच्या स्ट्रोमा भागात होते. याला कॅल्व्हिन सायकल किंवा सी थ्री सायकल म्हणतात. यात सीओ टूचं स्थिरीकरण होऊन ग्लुकोजचा रेणू बनतो.
आणि यासाठी ते रुबिस्को नावाचं एन्झाईम लागतं, बरोबर? जे जगात सगळ्यात जास्त आढळणारं प्रोटीन आहे म्हणे.
अगदी बरोबर, रुबिस्को.
मग सगळ्याच वनस्पती याच सी थ्री पद्धतीने अन्न बनवतात की काही वेगळं पण आहे?
नाही, काही वनस्पती वेगळ्या आहेत.
खास करून उष्णकटिबंधातल्या, जसं ऊस, मका, ज्वारी, त्यांच्यात सी फोर सायकल, हॅच आणि स्लॅक पाथवे आढळतं.
सी फोर म्हणजे काय वेगळं असतं?
त्या जास्त कार्यक्षम असतात, खास करून जास्त तापमान आणि प्रकाशात. त्यांच्या पानांची रचना पण वेगळी असते. त्याला क्रॅन्ज ॲनाटॉमी म्हणतात.
क्रॅन्ज ॲनाटॉमी हा शब्द लक्षात ठेवायला हवा. आणि अजून एक प्रकार ऐकला होता, कॅम.
हो, कॅम वनस्पती. या मुख्यत्वे रसाळ वनस्पती असतात, ज्या कोरड्या वातावरणात वाढतात, जसं निवडुंग, अननस.
त्या काय करतात?
पाण्याची बचत करण्यासाठी त्या दिवसा पर्णरंध्र बंद ठेवतात. मग सीओ टू कसा घेणार? तर त्या रात्री सीओ टू घेतात आणि तो एका ॲसिडच्या रूपात साठवून ठेवतात.
अच्छा, रात्री.
हो, आणि मग दिवसा जेव्हा प्रकाश असतो तेव्हा त्या ॲसिडमधून सीओ टू मोकळा करून सी थ्री सायकल वापरून अन्न बनवतात. याला म्हणतात क्रॅसुलेशन ॲसिड मेटाबॉलिझम, सीएएम.
वा, काय काय अडॅप्टेशन्स आहेत नाही वनस्पतींमध्ये. आता याच्या अगदी उलट प्रक्रिया, श्वसन, रेस्पिरेशन, म्हणजे ऊर्जा मिळवण्याची प्रक्रिया.
बरोबर. प्रकाश संश्लेषण अन्न बनवतं ऊर्जा वापरून. श्वसन ते बनवलेलं अन्न वापरतं, त्याचं ऑक्सिडेशन करतं आणि ऊर्जा मिळवतं. ही एक कॅटाबॉलिक प्रक्रिया आहे.
विघटन करणारी.
हो, आणि ही प्रत्येक जिवंत पेशीत, अगदी वनस्पतींच्या पेशीत सुद्धा अहोरात्र चालू असते.
याचं समीकरण मग प्रकाश संश्लेषणाच्या उलट असेल.
अगदी तसंच. C six H twelve O six glucose plus six O two six C O two plus six H two O plus ऊर्जा एटीपीच्या रूपात. ग्लुकोज आणि ऑक्सिजन वापरून कार्बन डायऑक्साईड, पाणी आणि ऊर्जा मिळते.
किती ऊर्जा मिळते साधारण?
एका ग्लुकोजच्या रेणूपासून जवळपास थर्टी एट एटीपी रेणूंची निव्वळ कमाई होऊ शकते.
आणि ही प्रक्रिया कुठे होते?
याची सुरुवात होते पेशीद्रव्यात, सायटोप्लाझम. त्या पहिल्या टप्प्याला म्हणतात ग्लायकॉलिसिस.
ग्लायकॉलिसिस.
हो, यात ग्लुकोजचं रूपांतर पायरुविक ॲसिडमध्ये होतं.
ओके.
सायकल आणि इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन हे होतात मायटोकॉन्ड्रियामध्ये. इथेच खरी ऊर्जेची निर्मिती होते.
म्हणजे मायटोकॉन्ड्रिया हे पॉवर हाऊस झालंय पेशीचं.
अगदी. पण जर ऑक्सिजन उपलब्ध नसेल तर?
तर काय होतं?
तर होतं ॲनएरोबिक रेस्पिरेशन. याला फर्मेंटेशन किंवा किण्वण म्हणतात. यीस्टसारखे सूक्ष्मजीव यातून अल्कोहोल तयार करतात.
आणि आपल्या शरीरात?
आपण जेव्हा खूप जास्त व्यायाम करतो तेव्हा आपल्या स्नायूंना कधीकधी पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. तेव्हा त्या ॲनएरोबिक श्वसन करून लॅक्टिक ॲसिड तयार करतात.
ज्यामुळे मग ते क्रॅम्प्स येतात किंवा स्नायू दुखतात.
हो, अगदी तेच.
एक आरक्यू म्हणून काहीतरी असतं ना, रेस्पिरेटरी कोशंट?
हो, आर क्यू. श्वसनात बाहेर टाकलेला सीओ टूचं प्रमाण भागिले वापरलेले ओ टूचं प्रमाण. या गुणोत्तरावरून कळतं की श्वसनासाठी नक्की कोणता पदार्थ वापरला जातोय.
कसं?
कर्बोदकांसाठी आर क्यू बरोबर एक असतो. स्निग्ध पदार्थ आणि प्रथिनं वापरली जात असतील तर तो एकपेक्षा कमी असतो.
अच्छा.
हे पण महत्वाचं आहे. आता पुढचा टप्पा, वनस्पतींची वाढ आणि त्यांच्या हालचाली. वनस्पती हालचाल करतात, म्हणजे एका जागेवरून दुसरीकडे नाही पण.
हो, त्या उत्तेजनांना प्रतिसाद देतात, त्यांची स्थिती बदलतात. जसं प्रकाशाच्या दिशेने खोडाचं वाढणं, त्याला म्हणतात फोटोट्रॉपिझम.
फोटोट्रॉपिझम.
आणि मुळं जमिनीकडे वाढतात.
हो, ते झालं जिओट्रॉपिझम. पाण्याच्या दिशेने मुळं वाढतात, हायड्रोट्रॉपिझम. वेली एखाद्या आधाराला स्पर्श झाल्यावर त्याला गुंडाळतात, थिग्मोट्रॉपिझम.
आणि ती लाजाळूची पानं स्पर्श केला की मिटतात.
ती सिस्मोनॅस्टिक मूव्हमेंट, म्हणजे स्पर्शाला दिलेला प्रतिसाद. काही वनस्पतींची पानं रात्री मिटतात, दिवसा उघडतात, त्याला स्लीपिंग मूव्हमेंट म्हणतात.
किती प्रकार आहेत. आणि वाढ म्हणजे काय? वाढ म्हणजे आकार, वजन, आकारमान यात होणारी कायमस्वरूपी अपरिवर्तनीय वाढ. वनस्पतींमध्ये वाढ सगळीकडे होत नाही, फक्त विशिष्ट ठिकाणी होते.
कुठे?
विभजोतकांमध्ये, मेरिस्टेम्स, म्हणजे खोडाचं आणि मुळाचं टोक किंवा खोडाच्या परिघाच्या वाढीसाठी असलेलं कॅम्बियम.
वाढीचा आलेख काढला तर तो कसा दिसतो?
तो साधारणपणे इंग्रजी एस अक्षरासारखा येतो, सिग्मॉइड कर्व. सुरुवातीला वाढ हळू असते, म्हणजे लॅग फेज, मग एकदम वेगाने होते, म्हणजे लॉग किंवा एक्सपोनेन्शियल फेज, आणि शेवटी स्थिर होते, म्हणजे स्टेशनरी फेज.
आणि वाढ मोजण्यासाठी काही उपकरण?
हो, ऑक्झॅनोमीटर वापरतात.
वाढ कशावर अवलंबून असते?
बाह्य घटक आहेत प्रकाश, तापमान, साधारण वीस ते तीस डिग्री सेल्सिअस चांगलं, पाणी, ऑक्सिजन. आणि अंतर्गत घटक म्हणजे तिची अनुवंशिकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वनस्पती संप्रेरके.
फायटोहॉर्मोन्स, ज्यांच्याबद्दल आपण थोडा आधी बोललो.
हो, फायटोहॉर्मोन्स. थिमान नावाच्या शास्त्रज्ञानं हा शब्द वापरला. ही रसायनं वनस्पतींमध्येच तयार होतात आणि त्यांच्या वाढीचं, विकासाचं नियंत्रण करतात.
मुख्य पाच प्रकार आहेत ना? तीन वाढवणारे आणि दोन थांबवणारे.
अगदी. वाढ प्रवर्तक आहेत ऑक्सिन्स, जिब्रेलिन्स आणि सायटोकायनिन्स.
आणि वाढ रोधक?
ते आहेत ॲब्सिसिक ॲसिड आणि इथिलीन.
या प्रत्येकाचं मुख्य काम काय आहे? हे एनडीएसाठी नक्कीच महत्वाचं आहे.
थोडक्यात सांगते, लक्षात ठेवायला सोपं जाईल. ऑक्सिन हे मुख्यत्वे पेशींची लांबी वाढवतं, सेल इलॉंगेशन, आणि अग्रकलिकेची वाढ करतं, ॲपिकल डॉमिनन्स, म्हणजे शेंडा वाढतो आणि बाजूच्या फांद्या कमी वाढतात. मुळं यायला मदत करतं.
अच्छा, कलम करताना वापरतात ते हेच का?
हो, कृत्रिम ऑक्झिन रूटिंगसाठी वापरतात आणि टू फोर डी नावाचा ऑक्झिन तर तणनाशक म्हणून पण वापरतात. जिब्रेलिन हे सुद्धा पेशींची लांबी वाढवतं, खास करून अंतरकांडांची, इंटरनोड्स. त्यामुळे काही रोपांची उंची एकदम वाढते, त्याला बोल्टिंग म्हणतात. फुलं यायला आणि फळांचा आकार वाढायला मदत करतं.
ओके.
सायटोकायनाइन याचं मुख्य काम आहे पेशी विभाजन करणं, सेल डिव्हिजन करणं. सायटो म्हणजे पेशी, कायनेसिस म्हणजे विभाजन. आणि हे पानं लवकर म्हातारी होऊ देत नाही, जीर्णता, सेनेसिन्स टाळतं.
ॲब्सिसिक ॲसिड ए बी ए हा वाढ रोखणार आहे, बिया आणि कळ्यांना सुप्तावस्थेत ठेवतो, डॉर्मन्सी, आणि सगळ्यात महत्वाचं, पाण्याची कमतरता असताना पर्णरंध्र बंद करतो. म्हणून याला स्ट्रेस हॉर्मोन पण म्हणतात.
हा तर खूप उपयोगी आहे मग दुष्काळात.
नक्कीच. इथिलिन हा एकमेव वायुरूपातला संप्रेरक आहे. याचं सर्वात प्रसिद्ध काम म्हणजे फळं पिकवणं, फ्रूट राईपनिंग.
म्हणजे आंबे, केळी पिकतात ते यामुळे?
हो, म्हणून याला राईपनिंग हॉर्मोन म्हणतात.
ही माहिती खरंच खूप उपयुक्त आहे. परीक्षेसाठी हे हॉर्मोन्स आणि त्यांची कार्य लक्षात ठेवलीच पाहिजेत. आता शेवटचा पण महत्वाचा भाग, वनस्पतींमधील पुनरुत्पादन, रिप्रोडक्शन.
वनस्पतींमध्ये दोन मुख्य प्रकारे पुनरुत्पादन होतं, अलैंगिक आणि लैंगिक.
अलैंगिक म्हणजे एकाच पालकापासून.
हो, आणि नवीन तयार होणारी संतती तंतोतंत पालकासारखी असते. त्याला क्लोन म्हणतात. याचे अनेक प्रकार आहेत, जसं विभाजन, खंडीभवन, बडिंग, बीजाणू निर्मिती.
आणि शाखीय प्रजनन पण यातच येतं ना, जे आपण कलम करतो किंवा पानफुटीचं पान लावतो?
बरोबर. कटिंग, ग्राफ्टिंग, लेअरिंग, पानांपासून, मुळांपासून, खोडांपासून, हे सगळं शाखीय प्रजनन. यात वेळ कमी लागतो आणि चांगली गुणवत्ता टिकून राहते.
आणि लैंगिक पुनरुत्पादन?
यात दोन जनक पेशी म्हणजे युग्मकांचं मिलन होतं. यामुळे जनुकीय विविधता येते, जेनेटिक व्हेरिएशन. वनस्पतींमध्ये हे होतं फुलांमध्ये. फूल हे त्यांचं लैंगिक पुनरुत्पादनाचं अवयव आहे.
फुलाचे मुख्य भाग कोणते जे यात भाग घेतात?
पुंकेसर हा नर भाग. यात परागकोश असतो, ज्यात परागकण तयार होतात. परागकणांमध्ये नर युग्मक असतात.
आणि मादी भाग?
तो म्हणजे स्त्री केसर या कार्पल पिस्टल. यात सर्वात वर कुक्षी असते, जिथे परागकण येऊन पडतात. खाली अंडाशय असतं आणि अंडाशयात बीजांड असतात. बीजांडात असते अंडपेशी म्हणजे मादी युग्मक.
परागण म्हणजे काय?
परागण म्हणजे परागकणांचं परागकोशातून स्त्री केसराच्या कुक्षीवर पोहोचणं. हे त्याच फुलात झालं तर स्वपरागण, सेल्फ पॉलिनेशन. दुसऱ्या झाडावरच्या फुलात झालं तर परपरागण, क्रॉस पॉलिनेशन.
परपरागण कसं होतं?
वाऱ्याने होऊ शकतं, एनिमोफिली, पाण्याने हायड्रोफिली, कीटकांद्वारे एंटमोफिली, पक्ष्यांद्वारे ऑर्निथोफिली. अनेक एजंट्स आहेत.
आणि मग फलन, फर्टिलायझेशन. या दुहेरी फलन, डबल फर्टिलायझेशन असं काहीतरी महत्वाचं आहे ना?
हो, हे आवृत्तबीजी वनस्पतींचं, एन्जिओस्पर्म्सचं एक खास वैशिष्ट्य आहे. परागकण कुक्षीवर रुजल्यावर एक परागनलिका वाढते आणि बीजांडापर्यंत पोचते.
ओके.
या नलिकेतून दोन नरयुग्मक जातात. एक नरयुग्मक अंडपेशीशी मिळतो. याला म्हणतात सिनगॅमी, सिनगॅमी. यातून युग्मनज तयार होतो, जो पुढे वाढून भ्रूण बनतो.
आणि दुसरा नरयुग्मक?
दुसरा नरयुग्मक बीजांडाच्या मध्यभागी असलेल्या दोन ध्रुवीय केंद्रकांशी मिळतो. इथे तीन केंद्रकं एकत्र येतात, म्हणून याला म्हणतात ट्रिपल फ्युजन.
Triple fusion.
यातून एंडोस्पर्म तयार होतो.
एंडोस्पर्म म्हणजे?
एंडोस्पर्म म्हणजे वाढणाऱ्या भ्रूणासाठीचं अन्न.
हे ट्रिप्लॉइड थ्री एन असतं. तर हे दोन मिलन, सिनगॅमी आणि ट्रिपल फ्युजन एकाच वेळी होतात, म्हणून याला एकत्रितपणे दुहेरी फलन म्हणतात.
वाह, हे खरंच वैशिष्ट्यपूर्ण आहे.
आणि फलन झाल्यावर काय होतं?
फलन झाल्यावर अंडाशयाचं रूपांतर फळात होतं आणि बीजांडांचं रूपांतर बियामध्ये होतं. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, पार्थेनोकार्पी म्हणजे काय?
पार्थेनोकार्पी म्हणजे फलन न होताच अंडाशयाचं फळात रूपांतर होणं. अशी फळं बीजविरहित असतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे केळी.
अच्छा, केळीमध्ये म्हणून बी नसतं तर. वा, वनस्पतींचं हे जग किती अद्भुत आणि खरंच गुंतागुंतीचं आहे. परिवहन, पोषण, अन्ननिर्मिती, ऊर्जा मिळवणं, वाढ, प्रतिसाद आणि पुनरुत्पादन, सगळ्या प्रक्रिया किती एकमेकांशी जोडलेल्या आहेत.
नक्कीच. आणि एनडीएसारच्या परीक्षांसाठी या सगळ्या प्रक्रिया, त्यातले महत्वाचे घटक जसं क्लोरोफिलमध्ये मॅग्नेशियम, कमतरतेमुळे होणारे रोग जसं विपटेल किंवा लिटल लीफ, संप्रेरकांचे कार्य जसं एबीए पर्णरंध्र बंद करतं किंवा इथिलीन फळं पिकवतं, हे मुद्दे लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे.
हो, दुहेरी फलन, C four C A M वनस्पती या संकल्पना पण महत्वाच्या वाटतात.
अगदी.
आजच्या या चर्चेतून वनस्पतींच्या कार्याची खूप चांगली उजळणी झाली. खरंच अनेक आहा आहा क्षण आले. एक विचार येतोय मनात.
हम्म, बोला ना.
उत्क्रांतीच्या इतक्या वर्षांच्या प्रवासात वनस्पतींमध्ये इतक्या अचूक आणि एकमेकांना पूरक अशा प्रक्रिया कशा बरं विकसित झाल्या असतील आणि आता जे हवामान बदल आपण बघतोय त्याचा या सगळ्या नाजूक संतुलनावर भविष्यात काय परिणाम होऊ शकतो?
हा खूप महत्वाचा आणि विचार करायला लावणारा प्रश्न आहे. उत्क्रांतीने हे साधलंय, पण त्याला लाखो वर्ष लागली. आता जे बदल होत आहेत ते खूप जलद आहेत. त्याचा वनस्पतींच्या शरीरक्रियांवर, त्यांच्या वाढीवर, पुनरुत्पादनावर कसा परिणाम होतोय आणि होईल, हा सध्या जगभरातल्या संशोधनाचा कळीचा मुद्दा आहे. कारण शेवटी त्यावरच आपलं अन्न आणि पर्यावरणाचं आरोग्य अवलंबून आहे.
निश्चितच यावर अधिक विचार करायला हवा. चला, पुढच्या वेळी भेटूया आणखी एका रंजक विषयावर चर्चा करायला. धन्यवाद.
धन्यवाद.